महाराष्ट्रात 5 ठिकाणी मतदान पार पडणार आहे आणि चर्चा करूयात. माझ्यासोबत आहेत भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये, तसंच काँग्रेसच्या प्रवक्ते हेमलता पाटील आणि आपल्यासोबत आहेत राजकीय विश्लेषक विनोद वाघमारे. मी सुरुवातीला हेमलता पाटील यांच्याकडे जातोय. हेमलताजी, कसं बघता तुम्ही या निवडणुकांकडे? काँग्रेस कसं बघतंय मुळात या निवडणुकांकडे?
आता ज्या पहिल्या टप्प्यातल्या निवडणुका उद्या आहेत ते बऱ्याच ठिकाणी काँग्रेस विरुद्ध भाजप अशी थेट लढत आहे. काही ठिकाणी वंचित विरोधामध्ये आहेत, काही ठिकाणी वंचितने पाठिंबा दिलेला आहे. मुख्यतः विदर्भामधल्या सगळ्या निवडणुकांचा विचार केला तर विकासाचा मुद्दा, रोड कनेक्टिव्हिटी, रेल्वेचा मुद्दा, नवीन रोजगार, उद्योगधंदे या सगळ्या विषयांभोवती ह्या निवडणुका सगळ्या फिरताना दिसतात. आणि काँग्रेसने सक्षम उमेदवार दिलेले आहेत, चांगले उमेदवार दिलेले आहेत. नागपूरमध्ये महापौर राहिलेले, आमदार राहिलेले असे उमेदवार आहेत आणि चंद्रपूरमध्ये पण तीच परिस्थिती आहे. त्यामुळे काँग्रेस अतिशय चांगल्या पद्धतीने एक जिन्सीपणा ठेवून ह्या निवडणुकीला सामोरं जाते आणि त्यामुळे नक्कीच जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांवरती ह्या निवडणुका जर झाल्या तर अतिशय चांगल्या पद्धतीने काँग्रेस विदर्भामध्ये यश मिळेल असं वाटतं. निवडणुकीच्या मध्ये बघताना फक्त एकच खूप वाईट वाटतं की मुनगंटीवारांसारखा व्यक्ती ज्यांच्याकडनं अपेक्षा नव्हती, भाषेची आणि प्रचाराची खालवलेली पातळी, ज्या पद्धतीने काही शब्दप्रयोग झाले, ज्या पद्धतीने काही प्रचार झाला, त्यामुळे प्रचाराची पातळी बऱ्याच प्रमाणामध्ये खालवली गेली आणि मतांचं ध्रुवीकरण करण्याचा ज्या पद्धतीने विषय झाला, तर ह्या सगळ्या जर गोष्टी सोडल्या तर अतिशय चांगल्या पद्धतीने प्रचार झाला. भाजपच्या मोठ्या नेत्यांच्या सभा झाल्या, काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांच्या सभा झाल्या आणि ही निवडणूक विकासाच्या विषयावरती जर केंद्रित झाली आणि लोकांच्या प्रश्नावरती जर केंद्रित झाली तर मला खात्री आहे की काँग्रेस चांगल्या जागा या पहिल्या टप्प्यामध्ये मिळेल.
अगदी केशवजी, प्रचारात बऱ्यापैकी खालची पातळी वापरली गेल्याचं हेमलता पाटील म्हणतायत, पण तसा सोपा पेपर आहे भाजपसाठी, काय वाटतं?
धन्यवाद. एकच धन्यवाद. सर्वप्रथम आपण एक काम करूया. आपण खरं म्हणजे सगळे राजकीय पक्ष आणि पत्रकार सगळे जरी असलो तरी आपण एकदा पहिल्यांदा लोकांना आवाहन केलं पाहिजे की पहिल्यांदा मतदान उद्याच्याला त्यांनी केलं पाहिजे. हा लोकशाहीचा उत्सव आहे, त्यामुळे मतदान नक्की त्यांनी केलं पाहिजे. ही विनंती मला वाटतं आपण सगळेजण राजकीय पक्ष विसरून किंवा तुम्ही पत्रकार आहात, अँकर आहात, हे सगळे विसरून केलं पाहिजे, ज्यातनं लोकांचा टक्का मतदानासाठी वाढला पाहिजे. कारण ऊन जास्त आहे, त्यामुळे लोकांनी त्यातही जाऊन प्रयत्न केले पाहिजेत, मतदान केलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. दुसरं असं आहे की खरं म्हणजे मला आश्चर्य वाटलं, आत्ताच तुमच्याचकडे ब्रेकिंग न्यूज चालली आहे, Sanjay Raut आंची भाषा. मला खरं म्हणजे इतक्या हेमलता पाटलांकडनं Sanjay Raut आंचा निषेध त्यांनी केला, अजून तरी केला नाही, म्हणजे त्यामुळे त्यांचे अश्रू मगरीच आहेत का? कारण भाषा ढासळली. किमान मला वाटतं Sanjay Raut आंचा निषेध करून जर त्यांनी हे वाक्य बोलले असते तर ते वाक्य अधिक परिणामकारक झालं असतं. पण ठीक आहे, शेवटी काँग्रेसची अडचण आहे. काँग्रेसला उबाठा गटाने अत्यंत वाईट वागणूक दिली आहे. सगळ्या याच्यात आपण टप्प्यात बघितलं, जागा परस्पर जाहीर करून टाकल्या, उमेदवार जाहीर करून टाकले, त्यांना विचारलंही नाही, कमी जागा दिल्या एवढ्या मोठ्या काँग्रेसला. पण ठीक आहे, तो काही त्यांचा त्यांचा प्रश्न आहे, त्यात मला काही म्हणायचं नाही. प्रश्न असा आहे की शेवटी प्रत्येक निवडणूक ही पूर्ण ताकदीने लढायची असते. प्रत्येक मनात पेपर सोपा आहे का? आमच्या दृष्टीनं जनतेच्या हितासाठी जे जे करणं निवडणुकीत आवश्यक आहे ते ते निवडणुकीमध्ये ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. आणि निवडणूक ही आम्ही अत्यंत गंभीरतेने लढतो. म्हणजे निवडणूक झाली की 15 दिवस आमचे काँग्रेसचे नेते राहुल गांधी गायब असतात कुठेतरी प्रदेशामध्ये. तसं आमच्याकडे नसतं. आम्ही कायम निवडणुकीसाठी लोकांसाठी तयार असतो आणि त्यामुळे आम्ही सातत्याने तयारी करत असल्यामुळे यश आम्ही तितकंच यश प्रमाण मोठं मिळवतो. या पाचही टप्प्यामध्ये एक पाच लोकसभांचं जे आपण पाहतो आहोत, ज्या आज उद्याच्याला निवडणुका त्या ठिकाणी मतदान होणार आहे, या पाचही ठिकाणी प्रामुख्याने एक गोष्ट स्पष्ट दिसतीये की मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षाचा एकत्रित एकसंध प्रचार तिन्ही नेत्यांचा पाहायला मिळाला. माननीय देवेंद्रजींच्या सभाने पूर्ण तो पट्टा पिंजून काढला गेला आहे. त्याचबरोबर माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे आहेत, शिवसेनेचे एकनाथ मुख्यमंत्री आणि नेते शिवसेनेचे एकनाथ शिंदे स्वतः काल आपण बघितलं 42 टेम्परेचरमध्ये रोड शो करत होते. त्यामुळे एक प्रकारचं एकत्रित प्रचार, एकसंध प्रचार दिसला. याच्या उलट मला सांगा, महाविकास आघाडीचं कुठं काय चित्र आहे? पटोलेंच्या किती सभा झाल्या माहिती नाही आहे, ते नव्हतेच प्रचारात. एक राहुल गांधीची सभा झाली, प्रियंका गांधींची माहीत नाही. त्यामुळे त्या सगळ्या प्रकारामध्ये काँग्रेसवर उद्धव ठाकरेंच्या किती सभा झाल्या, एकदा शरद पवार एकदा फक्त जाऊन आले त्या फॉर्म भरण्याच्या ह्याच्यामध्ये या पहिल्या टप्प्यामध्ये. त्यामुळे महाविकास आघाडीतला विस्कळीतपणा हा स्पष्टपणे पहिल्या टप्प्यातच दिसत होता.
बर,
त्यामुळे जे आम्ही सातत्याने म्हणत होतो की ही केवळ झालेली कशीबशी इच्छे विरुद्ध झालेली तडजोड केलेली महाविकास आघाडी म्हणजे यांना दिशा यांना धोरण आहे, त्याचं पहिल्या टप्प्यामध्ये स्पष्ट उदाहरणासहित आपल्याला पाहायला मिळालं.
ठीक आहे. मला विनोदजींची प्रतिक्रिया घ्यायची यावरती. विनोदजी, दोन्हीकडनं आपल्या आपल्या पक्ष राखण्याचे प्रयत्न केले गेलेले आहेत दोन्ही बाजूंकडनं, पण तुम्ही कसं बघता या संपूर्ण निवडणुकीकडे? पूर्व विदर्भाचा टप्पा आहे, 19 एप्रिलला मतदान होत आहे, कसं बघताय?
हे जे 5 मतदारसंघ आहेत पूर्व विदर्भातील, म्हणजे नागपूर, रामटेक, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर आणि रामटेक, तर या 5 मतदारसंघाचा जर विचार केला तर या पाचही मतदारसंघामध्ये काँग्रेस विरुद्ध भाजप अशी थेट लढाई आहे. म्हणजे रामटेकमध्ये जरी शिवसेना असली तरी थेट लढाई भाजप आणि काँग्रेस अशीच दिसते आहे. म्हणजे नागपुरात जर पाहिलं तर नितीन गडकरी विरुद्ध विकास ठाकरे आहेत, इकडे श्याम बर्वे विरुद्ध राजू पारवे आहेत किंवा नामदेव किरसान विरुद्ध अशोक नेते आहेत, इकडे प्रतिभा धानोरकर विरुद्ध सुधीर मुनगंटीवार आहेत. तर ही सगळी बिग फाईट आहे. म्हणजे पूर्व विदर्भातली ही लढत सोपी नाही. म्हणजे महाराष्ट्रातली पहिली सभा नरेंद्र मोदी यांची चंद्रपुरात झाली.
महाराष्ट्रातली पहिली सभा भंडारा जिल्ह्यातील साकोलीमध्ये झाली. म्हणजे प्रत्येकाने, म्हणजे नाना पटोलेचा गड हा साकोली आहे म्हणून राहुल गांधी यांनी साकोलीची निवड केली असावी असं पण सांगता येईल. आणि काँग्रेसनी भंडाऱ्यामध्ये जर विचार केला तर सुरुवातीला असं झालं की डमी कॅन्डिडेट दिला अशा पद्धतीचा प्रचार केला गेला, पण नंतरचा जर टप्पा पाहिला तर काँग्रेसने बऱ्यापैकी प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे. गावागावांमध्ये पंजाचा प्रभाव आहे हे आपण नाकारू शकत नाही. म्हणजे जी सुरुवातीची एकतर्फी वाटणारी जी निवडणूक आहे ती आता अटीतटीची झालेली आहे. सेम सिच्युएशन जर पाहिली आपण तर नागपूरमध्ये आहे. नागपूरमध्ये एक DMK factor आहे, म्हणजे दलित मुस्लिम कुणबी. तर या फॅक्टरमुळे जे आधी गडकरी साहेब सांगायचे की 5 लाखांच्या मतांनी मी निवडून येणार, तर ती सिच्युएशन किंवा ती परिस्थिती आता नाही. म्हणजे गडकरी यांना स्वतः प्रचारात उतरावं लागलं आणि ते स्वतः प्रत्येक भागामध्ये प्रत्येक विधानसभा निहाय प्रचार करत आहेत. गडचिरोलीचा जर विचार केला तर काँग्रेसकडून विजय वडेट्टीवार यांनी तो मतदारसंघ दत्तक घेतल्यासारखा वाटतो आहे. म्हणजे जवळपास त्यांनी 40 सभा त्या मतदारसंघामध्ये घेतलेल्या आहेत. ते चंद्रपूरमध्ये फारसे दिसले नाही, एक दोन अपवाद वगळता, त्याला काही वादाची किनार असू शकते, पण त्यांनी गडचिरोली दत्तक घेतलं आणि नामदेव किरसान यांच्यासाठी त्यांनी पूर्ण गडचिरोली पिंजून काढला. तसा हा 3 जिल्ह्यामध्ये विभागलेला मतदारसंघ आहे, म्हणजे गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया. म्हणजे पट्टा खूप मोठा आहे, जवळपास 550 किलोमीटरचा हा मतदारसंघ असल्याचं सांगितलं जाते. 1600 काही गावं आहेत. पण एकूण जर बघितलं तर अशोक नेते हे सुद्धा तितके कमकुवत कॅन्डिडेट नाहीत. त्यांच्या दृष्टीने जर पाहिलं तर भाजपकडून आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोलीला दत्तक घेतल्याप्रमाणे त्यांनी तिथे सभा घेतल्या आणि वडेट्टीवार विरुद्ध फडणवीस अशी गडचिरोलीमध्ये लढत होईल. म्हणजे उमेदवार जरी बाजूला राहिले तर या दोन नेत्यांमध्येही फाईट आहे. आणि चंद्रपूरमध्ये जर बघितलं तर प्रतिभा धानोरकर यांची उमेदवारी सुरुवातीपासून वादामध्ये अडकली. वादामध्ये यासाठी कारण वडेट्टीवार यांनी त्यांची मुलगी शिवानी वडेट्टीवार यांच्यासाठी तिकीट मागितली, पण पक्षश्रेष्ठींनी ती तिकीट न दिल्यामुळे नंतर मतभेद झाले, असे अनेक अपप्रचार किंवा प्रचार होत गेले. नंतर मनधरणीचा प्रयत्न झाला. स्वतः प्रतिभा धानोरकर या गडचिरोलीमध्ये जाऊन वडेट्टीवार यांची त्यांनी भेट घेतली आणि वडेट्टीवार यांनी सुद्धा ग्वाही दिली की मी यांच्या प्रचारामध्ये येणार. ते नंतर आले सुद्धा, सभा सुद्धा झाली. त्याच्यानंतर मुनगंटीवार हे तसे जर पाहिले तर वनमंत्री, त्यांचा विकासाचा महामेरू म्हणजे विकास पुरुष अशी त्यांना सुद्धा त्यांची ख्याती आहे.
त्यांनी चंद्रपूरचा ज्या पद्धतीने विकास केलेला आहे तर तो डोळ्यात भरणे इतका विकास आहे. तर त्याच्यामुळे दोन्ही तुल्यबळ उमेदवार आहेत आणि मतदार हा शांत आहे. म्हणजे मतदार या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा असं जाणवत आहे की तुम्ही 2014ची निवडणूक जर पाहिली असेल तर 2014च्या निवडणुकीमध्ये मतदार बोलायचा, एक लाट होती, मोदी लाट होती. 2019 मध्ये सुद्धा तो कल आपल्याला दिसून आला होता. कोण येईल, कोण पराभूत होईल हे उघडपणे स्पष्ट बोललं जायचं.
पण विनोदजी, तुम्ही आता एक छान मुद्दा उपस्थित केलात की मतदार शांत आहे.
पण
मतदार शांत का आहे, त्यामागची कारणं काय असू शकतात?
हो हो कारण म्हणजे आता हे बघा की पूर्व विदर्भ हा शेतीबहुल भाग आहे.
पण
आज मोदी जेव्हा 2014 मध्ये आले त्यांनी दाभडीमध्ये सभा घेतली, उत्पादन खर्चाच्या आधारे आपण 1.5 पट हमीभाव देऊ अशी घोषणा केली. नंतर वर्ध्यामध्ये सभा घेतली, 5F formula दिला, म्हणजे कापसापासून कापडापर्यंत इथंच तयार होईल असं त्यांनी सांगितलं. पण आत्ता जेव्हा मोदी आले तेव्हा त्यांनी असे कुठलेही मुद्दे किंवा असा कुठला विजन शेतकऱ्यांना दिलेला नाहीये. म्हणजे 1.5 वर्षांपूर्वी जर तुम्ही पाहिलं तर कापसाला प्रति क्विंटल 15,000 रुपयांचा भाव मिळालेला होता. आता यावर्षी जर पाहिलं तर 6,200 वरती भाव आले. पणन महासंघाची केंद्र उघडली नाही, CCIची केंद्र उघडली तर ती मोजकी होती. शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं, म्हणजे हमी भावापेक्षा कमी दरात कापूस त्यांना विकावा लागला. ही स्थिती सोयाबीनची होती, सोयाबीनलाही हमी भाव मिळाला नाही.
अगदी. पण मग विनोदजी, मला अगदी थोडक्यात सांगाल की तुमच्या म्हणण्याचा अर्थ हा आहे की मतदार थोडासा संभ्रमित आहे यंदाच्या निवडणुकीत?
पण या प्रश्नांवरती आजच्या या या नक्की नक्की संभ्रमित आहे.
ठीक आहे, मला हेमलता यांच्याकडे यायचं.
त्यांच्या प्रश्नांना सत्ता.
हेमलताजी, काँग्रेसशी सातत्यानं का असं ऐकायला येतं, नाराजी आहे, कुठे बंडखोरी झालेली आहे, रामटेकमध्ये तर काँग्रेसला 4-4 धक्के पाहायला मिळाल्याचं पाहायला मिळतं, ही परिस्थिती का ओढवते, सातत्यानं का पाहायला मिळतं हे चित्र?
हे फक्त काँग्रेस पक्षामध्ये नाहीये, प्रत्येक उमेदवाराची स्वतःला असं वाटतं की मला ह्या निवडणुकीमध्ये उभं राहायचंय आणि हे प्रत्येक पक्षामध्ये असतं. म्हणजे आता मगाशी बीजेपीचे प्रवक्ते बोलत होते आणि घटक पक्षांच्या संदर्भात बोलत होते, तिथं अजित पवार गटाला 4 जागांवर समाधान मानावं लागलं. शिंदे अजून पण तळ्यात मळ्यात करतायत, कुठे उमेदवार आहेत कुठे नाही. नाशिकला अजून मारामारी झाली, कदाचित केशव उपाध्येंना आता भुजबळांचा प्रचार करायला नाशिकमध्ये यावं लागेल. त्यामुळे भारतीय जनता पक्षाची जर परिस्थिती बघितली तर म्हणजे शब्दात सुद्धा सांगता येणार नाही अशी गंभीर परिस्थिती त्यांची आहे. परंतु बोलायचं, रेटून बोलायचं, बोलत राहायचं, ही परिस्थिती आहे. प्रत्येक उमेदवार वाटतं की मलाही जागा मिळाली पाहिजे, त्यासाठी ते प्रयत्न करतात आणि प्रयत्न करताना कोणाला यश मिळतं, कोणाला नाही यश मिळत, मग त्याच्यामध्ये नाराजी येते आणि हे सगळीकडे चालतं, हे प्रत्येक पक्षामध्ये चालतं आणि ते त्या त्या परिस्थितीमध्ये त्यांना सामावून घेणं, त्यांना विश्वास देणं आणि पुढची दिशा ठरवणं हे प्रत्येक पक्ष करत असतो. परंतु आमचा पक्ष कसा वेगळा आहे, आमचाच पक्ष कसा सुचिता पाळणार आहे, आमच्याच पक्षाने घटक पक्षांना कशी चांगली वागणूक दिली आहे, हे इतक्या छातीठोकपणे सांगणं म्हणजे मला खरंच गंमत वाटतंय. आणि एकच सेकंद मी थोडंसं विषयांतर करते. माझ्याकडे आता अशी न्यूज येते की शिल्पा शेट्टींनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. ते फक्त खरं आहे का एवढं प्लीज मला सांगितलं तर बरं होईल. आता न्यूज येते
नाही, नक्की हेमलताजी, त्याच्याबद्दल आपण उत्तर घेऊच, पण काँग्रेसबद्दल आता बोलूयात ना आपण. म्हणजे वडेट्टीवार तिकडे तिकडे फिरकत नाही, चंद्रपुरात प्रचाराला फारसे दिसत नाही, गडचिरोलीतच राहतात, इकडे किशोर गजभिये बंडखोरी करतात आणि अपक्ष उमेदवारी जाहीर करतात, हे सातत्यानं चित्र समोर येतच ना.
आत्ताच वडेट्टीवारांनी गडचिरोलीमध्ये किती सभा घेतल्या या संदर्भातला वृत्तांत आपण ऐकला आणि त्यांनी जवळपास कशा पद्धतीने मतदारसंघ पिंजून काढला. प्रत्येक मतदारसंघाची जबाबदारी वेगवेगळ्या नेत्यांकडे दिलेली असते आणि ती त्यांनी प्रामाणिकपणे पार पाडणं ही अपेक्षा असते. एखाद्या मतदारसंघामध्ये 40-40 आणि 50-50 सभा घेतल्यानंतर आणखीन आपण काय अपेक्षा करता? म्हणजे काँग्रेससाठी त्यांनी प्रचार मोहीम राबवली, त्यांना जी जबाबदारी दिली होती ती जबाबदारी त्यांनी समर्थपणे पार पाडली आणि मग अशा वेळेला ते फिरकलेच नाही, त्यांनी प्रचारच केला नाही, भांडणच आहे, हे आपण कशासाठी बोलायचं आणि अशा पद्धतीने कशासाठी चर्चेची दिशा बदलायची? प्रत्येक नेत्याला जी जबाबदारी दिली ती त्यांनी समर्थपणे पार पाडली आणि जितकं शक्य होतं त्यांनी एक जिन्सीपणाने सगळ्यांनी काम केलं. गजभियेंचा विषय घेतला तर एक IAS अधिकारी होते, गेल्या टर्ममध्ये त्यांना काँग्रेसमध्ये घेऊन तिकीट दिलं होतं, त्यांना यावेळेला अपेक्षा होती आणि त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, तरी पण त्यांची बंडखोरी राहिली. काँग्रेसमध्ये लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये अशा घटना घडतात आणि त्या पद्धतीने ते उभे राहिले. आमच्याकडून काही त्यांची समजूत घालण्यामध्ये आम्ही कुठे कमी पडलो असो, परंतु हे प्रत्येक ठिकाणी लोकशाहीमध्ये चालत असतं आणि हे घेऊनच पुढे राजकारण करायचं असतं, हे असा सरळ त्याचा अर्थ आहे. याचा अर्थ काँग्रेसच्या नेत्यांनी प्रचारच केला नाही, त्यांच्यामध्ये फार मतभेद होते, एक वाक्यता नव्हती, मारामारी होते, हे सगळं जे चित्र रंगवलं जातं त्यालाच माझा विरोध आहे.
ठीक आहे, मला केशवजींकडनं या सगळ्याचं उत्तर हवं आहे की मुळात का म्हणजे हे खरंच चित्र उभं राहिलंय की उमेदवार काही काही ठिकाणी अजूनही निश्चित झालेले नाहीयेत, कुठे कुठे अजूनही संभ्रम आहे, कुठे कुठे अजूनही नाराजी आहे. का यंदाच्या निवडणुकीमध्ये हे चित्र का उभं राहिलेलं पाहायला मिळतंय? का अजूनही काही काही जागांवरचे उमेदवार निश्चित झालेले नाहीयेत, काही काही ठिकाणी नुसतीच घोषणा झालेली आहे, का असं चित्र आहे?
नाही, मुळात मला माननीय हेमलताई पाटील काय बोलत होते स्पष्ट ऐकू येत नव्हतं, त्यामुळे मला नेमके ते काय त्यांनी प्रश्न विचारले काय मला कळलं नाही, कारण आवाज थोडा क्लॅरिटी नव्हती. पण आता तुम्ही जे मला प्रश्न विचारताय की उमेदवार जाहीर नाहीत, जागा जाहीर नाहीत, हे असं अस्पष्ट का? मुळात असं आहे की अशा प्रकारची कोणतीही भूमिका भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी तिन्ही पक्ष आणि तिन्ही पक्षाच्या जनतेच्या मनात नाही. या ठिकाणी महाराष्ट्रातली जनता आणि तिन्ही पक्षाच्या उमेदवारांनी, तिन्ही पक्षांनी एकमताने ठरवलंय की आमचा उमेदवार आहे तो म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी. मोदीजींच्या पाठीशी, विकासाच्या पाठीशी उभा राहणारा जो उमेदवार आहे तो आमचा उमेदवार. ही भारतीय जनता पार्टीची आणि माझ्या आपल्यासोबत असणाऱ्या, आमच्यासोबत असणाऱ्या दोन्ही पक्षांची भूमिका आहे, ती जनतेची भूमिका आहे. हा त्यातला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की शेवटी फेज वाईज महाराष्ट्रामध्ये एक टप्प्यानुसार इलेक्शन आहे, त्यामुळे मुळात आमच्याकडे असं जर झालं नाही की परस्पर शिवसेनेने उमेदवार जाहीर करून टाकले, सांगलीची सीट विचारलं पण नाही सध्या काँग्रेसला, तिकडे भिवंडीची सीट परस्पर राष्ट्रवादीने जाहीर करून टाकलं, काँग्रेसला विचारलं पण नाही काय करायचं म्हणून. अशा प्रकारची भाषा, अशा प्रकारची सहकार्याला अपमानास्पद जी काँग्रेसला वागणूक दिली गेली, अशा प्रकारचं आमच्या महायुतीमध्ये घडलं नाही. एकमताने एका दिलाने आम्ही सगळे चाललो आहेत. टप्प्यानुसार 5 टप्प्यात निवडणुका आहेत, 5 फेजमध्ये निवडणुका आहेत. त्यामुळे पहिल्या फेजमध्ये ज्या निवडणुका होत्या त्याचे अर्ज भरणं, त्याचे उमेदवार जाहीर झाले, त्याचे अर्ज भरणं झालं, त्याचे उमेदवारांच्या प्रचारसभा जोरात सुरू झाल्या, नेते त्यामध्ये व्यस्त होते. त्यामुळे शेवटच्या टप्प्यातल्या ज्या निवडणुका आहेत त्यातल्या काही जागांचा शिल्लक आहे. मला असं वाटतं की नेते एकत्र बसतील आणि त्यातही मार्ग काढतील. त्यामुळे ज्या पद्धतीची अपमानास्पद वागणूक काँग्रेसला या महाविकास आघाडीमध्ये उबाठा गट आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांनी दिली, तसं तर किमान परिस्थिती महाराष्ट्रामध्ये या महायुतीमध्ये नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. एक दिलानी एक मतानी हे आमचे लोक काम करतात, ह्यातला पहिला मुद्दा. दुसरा त्यातला मुद्दा असा आहे की वडेवट्टीवर राज्याचे विरोधी पक्ष नेते, पण त्यांना बिचारांना गडचिरोलीमध्ये त्यांना हे करून टाकलं, त्यांना कुठे बाहेर फिरूच दिलं नाही. आता त्यांना फिरूच दिलं नाही का ते फिरलेले नाराज असल्याने हेही कळायला मार्ग नाही, कारण एवढे मोठे राज्याचे विरोधी पक्ष नेते म्हणजे खरं महाराष्ट्र फिरणं अपेक्षित होतं, पण ते बिचारे एका त्यांना सांगितलं असेल पक्षांनी, नाना पटोले त्यांचं एक म्हणजे सगळं प्रेम सख्य जग जाहीर आहे, त्यामुळे त्यांना सांगितलं असावं, त्यामुळे त्यांनी त्या पद्धतीने एकाच मतदारसंघात त्यांना कोंडून ठेवलं असावं, अशीही शक्यता. पण हरकत नाही, तो काँग्रेस अंतर्गत प्रश्न आहे, त्यावर मला काही भाष्य करायचं नाही. तिसरं त्यातलं मगाशी आमचे मित्र काय तुम्ही कुणी बसवलेत विश्लेषक म्हणून पत्रकार म्हणून, असं आहे की मोदींची लाट नाही आहे, मोदींची लाट नाही आहे किंवा काय एकतर्फी वाटणार, अटीतटीच्या लढती झाल्यात.
विनोद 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 वाघमारे,
मला असं वाटतं की अशा प्रकारची भाषा वापरल्याशिवाय आपलं विश्लेषकत्व किंवा तटस्थपणा किंवा आपला सेक्युलरवाद हा सिद्ध होत नसतो. अशा प्रकारे अनेक पत्रकारांची भावना असते आणि त्यातनं मग या प्रकारचे विश्लेषण करण्याचा मोह होतो की मोदींची लाट वगैरे काही दिसत नाही. दुर्दैवाने ही वस्तुस्थिती आहे की अनेक पत्रकारांना जमिनीवरची वास्तवाची जाण कितपत होते हा खरं तर संशोधनाचा विषय, पण मला त्यात काही म्हणायचं नाही आहे. मुळात असं आहे की या सगळ्या आत्ताच्या दोन या निवडणुकांमध्ये एक गांभीर्याने सगळ्या चित्र असेल तर मोठ्या प्रमाणात लोकांनी हे ठरवलंय की या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना निवडून द्यायचं. त्यामुळे ज्या पद्धतीचा विकासाचा अजेंडा गेले 10 वर्ष सुरू आहे, मग त्यामध्ये सर्वसामान्यांच्या जीवनात झालेले बदल असतील, त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता मग अशी हमीभावाचा भाव काढला गेला. माझी विनंती आहे की 14 पूर्वीचे हमीभाव काढून बघा काय परिस्थिती होती आणि आताचा हमीभाव काढून बघा किती किती प्रमाणात वाढ झाली त्याच्यामध्ये. खरेदी 14 पूर्वीची खरेदी, शेतमालाची खरेदी करून काढून बघा, आताची खरेदी काढून बघा किती गेल्या 10 वर्षात झाली, दरवर्षी किती होतीये. त्यामुळे पण मला असं वाटतं की पण हे बघायचं नसेल किंवा ते बघणं अडचणीचं ठरत असेल पक्ष याच्या दृष्टिकोनातनं, त्यामुळे मला त्यांना दोष द्यायचा नाहीये.
ठीक आहे, हो,
पण मुळामध्ये जमिनीवरती एक मोठी मोदीजींबद्दल आस्था आहे, प्रेम आहे, लाट आहे, याचं प्रत्यंतर 4 जूनला आपल्याला मतमोजणीच्या वेळी दिसून येईल.
बर. आता चर्चेच्या आपण शेवटाकडे वळतोय. मला अगदी थोडक्यात सगळ्यांकडनं फायनल कॉमेंट घ्यायची आहे. हेमलताजी, थोडक्यात उत्तर द्या.
आता जे आपले पत्रकार बोलत होते, सगळ्यात महत्वाचं म्हणजे सोयाबीनचा प्रश्न, कापसाचा प्रश्न आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती ते बोलत असताना ते जे वस्तुस्थिती मांडतात ती वस्तुस्थिती मान्य नसेल तर मग पत्रकार कसा चुकीचं बोलतोय हे बोलणं बरोबर नाही. शेतकऱ्यांचा जो उद्वेग आहे तो संपूर्ण देशभर दिसतोय आणि महाराष्ट्रात विदर्भामध्ये तर तो मोठ्या प्रमाणावरती आहे आणि त्या प्रश्नांकडे लक्ष न देता ते बोलतात, ते चुकीचं बोलतात, हे म्हणणं योग्य नाहीये. दुसरी गोष्ट, महाविकास आघाडीचं जे त्यांनी सगळं पोस्टमार्टम करण्याचा प्रयत्न केला, परंतु आपण त्या ठिकाणी शिवतारेंची परिस्थिती बघितली असेल, माढ्यामध्ये मोहितेंची परिस्थिती बघितली असेल, एका जानकरांना चार्टर्ड फ्लाईट घेऊन नागपूरला जावं लागलं, दुसऱ्या नागपूर जानकरांना माढ्यातनं पळवावं लागलं. नवनीत राणा म्हटलं की मोदींचा फुगा फुटे, मोदींचा फुगा नाहीये तर त्या फुग्यामध्ये राहू नका. म्हणजे अशा पद्धतीचं त्यांच्या नेत्यांमध्ये काय चाललंय हे बघणं गरजेचं आहे.
ठीक आहे,
उलट
ठीक आहे केशवजी, अगदी फायनल कमेंट. केशवजी, माझा आवाज येतो तुमच्यापर्यंत? अगदी थोडक्यात मला उत्तर द्याल. एकंदरीत या सगळ्या निवडणुकीकडे भाजप कसं बघतंय आणि 4 जून या दिवशी काय होईल? बहुतेक केशवजी यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचत नाहीये. केशवजींशी पुन्हा प्रयत्न करू आपण जोडण्याचा. तोपर्यंत विनोदजी, तुमची फायनल कमेंट.
केशवजींनी आरोप केला की जे वस्तुस्थिती आहे म्हणजे हमी भावाचा जो मुद्दा होता तर तो आधी किती होता नंतर किती आहे. मी एक सांगितलं की 1.5 वर्षापूर्वी 15,000 रुपये याच सरकारने शेतकऱ्यांना भाव दिला आणि तो आत्ता 6,200 वर आला असतानाही त्यासाठी जी उपाययोजना करायला पाहिजे होती ती सरकारने केली नाही. याच परिस्थितीमध्ये विरोधकांनी हा आवाज उठवायला पाहिजे होता तर तो त्या तितक्या प्रमाणात उठवला गेला नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आणि या निवडणुकीमध्ये जो मी सुरुवातीला मुद्दा मांडला की मतदार जो संभ्रमात आहे की मतदान करताना नेमकं काय करायचं, तर या मुद्द्यामधून आपल्या पाठीशी कोण आहे किंवा पाठीशी कोण राहिलं नाही हे सुद्धा तो बघतो आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये संभ्रम आहे. आणि उद्याच्या मतदानामध्ये तो नेमका त्याचा हा संभ्रम दूर करून कोणाला कल देतो किंवा कोणाला कौल देतो हे निकालानंतर जरी स्पष्ट होणार असलं तरी ही चुप्पी पहिल्यांदा आपल्याला जाणवते आहे आणि नेत्यांनी ही लक्षात घेणं आवश्यक आहे पुढच्या टप्प्यांसाठी, हे देखील महत्त्वाचं आहे.
अगदी केशवजी, मला फायनल कमेंट तुमची.
हॅलो
केशवजी, आवाज येतोय? फायनल कमेंट हवी आहे, आपल्या चर्चेची वेळ संपत आली.
मला विचारलंय? मला आत्ता येतोय. मगाशी मला काय विचारलं आता ते आपले पत्रकार त्यांनी काय बोलले मला कळलं नाही.
पण त्या सगळ्या विषयामध्ये मला एवढंच त्यातलं सगळं म्हणायचं आहे की शेवटी मुद्द्यांवरती ज्यावेळी बोलतो आपण त्यावेळी महाविकास आघाडीचं 2.5 वर्ष सरकार होतं, त्यावेळी दुष्काळ आलं, त्यावेळी अतिवृष्टी झाली, किती मदत झाली, त्याची मदत या सरकारने केली.
हो.
त्यामुळे तुलना करताना सुद्धा थोडं तटस्थपणे, खरोखर तटस्थपणे करायची आपण भूमिका असली पाहिजे, एवढी माझी विनंती त्या ठिकाणी होती. आपण काय बाकीचं काय गोष्टी अनेक गोष्टी करू शकतो, पण मुद्द्यावरती आपण बोललं पाहिजे. हेमलताई काय बोललं मला आवाज येत नव्हता, कारण मगाशी दोन्ही वक्त्यांचा मला आवाज पोचत नव्हता. पण एवढं तुम्हाला मी नक्की सांगतो की मुळामध्ये ही लोकसभेची निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि ज्या पद्धतीने एका अर्थाने लोक आत्ता पंतप्रधान मोदींच्या पाठीशी एका विश्वासाने उभे राहत आहेत ते बघता एक जमिनीवरती एक मोठी लाट, भले ती काय तटस्थ म्हणवणाऱ्या पत्रकारांना दिसत नसावी किंवा आमच्या हेमलतांना दिसणारच नाही, कारण त्या काँग्रेसच्या अधिकृत प्रवक्त्याच आहेत, त्यामुळे त्यांना दिसणार नाही, त्यांना काँग्रेसबद्दलचं अधिक प्रेम त्यांना दिसणार स्वाभाविक आहे, त्यात काही गैर नाही. त्यामध्ये दिसत नसली तरीसुद्धा प्रत्यक्षामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मोदींची लाट दिसतीये, मोदींबद्दल आस्था दिसतीये आणि त्याचं परिवर्तन 5 तारखेला आपल्याला दिसेल. येणाऱ्या पुढच्या टप्प्यामध्ये हा दुसरी फेजचा प्रचार सुरू होईल, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला त्या पद्धतीचं, कारण शेवटी महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचे फीडबॅक आम्हाला येत आहेत ते प्रचंड अत्यंत धक्कादायक आणि अतिशय सुखकारक असे आहेत, त्यामुळे त्याचेच आपल्याला पुढच्या काळात पाहायला मिळेल.
बर.
बाकी 4 जूनला आपण भेटणारच आहोत. 4 जूनला खरं जे आज आपण चर्चा करतोय ते सगळ्या गोष्टी स्पष्ट होणारच आहेत.
ठीक आहे. अगदी हेमलता पाटील, तुम्ही हात वर केलात म्हणून अगदी थोडक्यात, अगदी थोडक्यात.
नाही, अगदी अगदी थोडक्यात, ज्या पद्धतीने हे विकासाचा मुद्दा सगळा सांगतायत ते केशव उपाध्याय.
मग मला बोलायला कसं ऐकलं नव्हतं मी.
नाही, एक सेकंद, एक सेकंद. तर आपण बघितलं की गावागावामध्ये जे विकास रथ होते भारतीय जनता पक्षाचे ते कशा पद्धतीने लोकांनी हुसकून दिले, म्हणजे अगदी कलेक्टरना त्याच्याविरुद्ध केसेस नोंदवाव्या लागल्या. त्याच्यावरूनच लोकांच्या मनात काय होतं हे स्पष्ट होतं आणि लोकांच्या मनामध्ये असंतोष आहे, तो असंतोष मतपेटीतून नक्की व्यक्त होणार आहे.
ठीक आहे. मतदार, अगदी हेमलताजी, मतदार राजा सुजाण आहे आणि मतदानाचा पहिलाच टप्पा आता खरं तर येऊ घातलेला आहे.
फक्त ही
अजून बरेच टप्पे आहेत, 7 टप्प्यात मतदान होणार आहे. त्यामुळे मतदार राजा सुजाण आहे, भरघोस मतदान करा, उष्णतेचा त्रास होऊ देऊ नका, काळजी घ्या, मात्र मतदान नक्की करा. zee 24 तास पाहत राहा.